जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे चेडा. चेडा कसा उठून मागे लावतात. तर मित्रांनो, त्या बाबतीत आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर मुळात सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की चेडा ही एक तामसिक शक्ती आहे आणि ते चांगली आहे की वाईट आहे तो आपण विषय तो पण मी तुम्हाला समजून सांगतो. भगवान रामकृष्ण परमहंस म्हणत असत की पाणी कधीच वाईट नसते, तसं कुठलीही शक्ती कधीच वाईट नसते, फक्त तुम्हाला ती कसं तुम्ही त्याला हँडल करता त्याच्यावर अवलंबून आहे. जसं काही पाणी पिण्यासाठी आपण वापरू शकतो, काही पाणी आपण आंघोळीसाठी वापरू शकतो, त्यांनी आपण दोन्ही भांडी करू शकतो, परंतु ते पाणी पिऊ शकत नाही आपण. आणि काही पाणी असं असतं की त्याने तुम्ही धुणं भांडी पण नाही करू शकत आणि त्याने तुम्ही पिऊ पण नाही शकत, परंतु ते पाणी तुम्हाला आग विझवायच्या कामाला तुम्हाला ते उपयोगाला येऊ शकतं. म्हणजे मला सांगण्याचा तात्पर्य हे, कुठलीच शक्ती, कुठलीही वस्तू चांगली नसती आणि वाईट पण नसती, हे मला ह्यातनं तुम्हाला सांगायचं. तर मित्रांनो, त्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो की चेडा कसा उठवतात, चेडा कुठं मिळतो, कसा मिळतो, ते काही ठिकाणं मी सांगणार नाही, तुमचं तुम्ही ओळखून जा. कारण की ती काय चेड्याचं मार्केटिंग मला करायचं नाही, कारण की चेडा पूजणं त्याला साधू संतांनी विरोध केलेला आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये उल्लेख केलेला आहे की चेड्या चेडा अशा ज्या गोष्टी प्रेत पिशाच्च यांची पूजा करू नका, हे भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा सांगितले. कारण की ह्या शक्तींना पूजून अधोगतीला माणूस प्राप्त होत असतो. तर मित्रांनो, चेडा हे तुम्ही देवस्थानं जे असतात, काही आहेत देवस्थानं महाराष्ट्रामध्ये, काही कोकणात आहेत, त्या ठिकाणी जातात बरेच जण. चेड्याकडे आकर्षित होणारा समाज फार फार लोकांना चेड्याचं आकर्षण. चेडा म्हणजे त्यांना असं आतनं उकळ्या पडतात की त्यांना वाटतं वा काय चेडा, म्हणजे त्यांना असं लयच काहीतरी भारी वाटतं. तसं नाही, ते ते घातक आहे. ज्याप्रमाणे चेडा हे शक्ती, जसं आपण म्हणतो ना मंत्राधीनम दैवतम, देवता ह्या मंत्राच्या अधीन राहतो, तसं चेडा हा भोगाच्या अधीन राहतो. जिकडं गुलाल तिकडं चांग भलं, हा चेड्याचा स्वभाव असतो. तर चेडा म्हणजे अतृप्त आत्मा. एखादा व्यक्ती अकाल त्याला मृत्यू आला, अकाल मृत्यू आल्यानंतर त्याचा सूक्ष्म शरीरात तो भ्रमण करत राहतो. त्या शक्त्या त्याच्या जीवात्म्याला काही लोकदेवता पकडून स्वतःच्या अधीन ठेवतात, किंवा काही तांत्रिक सुद्धा असे असतात की त्याला पकडून स्वतःच्या अधीन ठेवतात.
पुन्हा हे झाले दोन प्रकार की लोकदेवता सुद्धा काही असतात, त्यांच्या त्यांच्या गावामध्ये किंवा त्या क्षेत्रामध्ये भ्रमण असतं किंवा त्यांच्याकडे काही बाधित लोक आली नीट होण्यासाठी त्याच्यावरील शक्ती त्या काढून घेतात आणि स्वतःच्या सेनेमध्ये सहभागी करून टाकतात. तर ज्या देवतेच्या अशा ज्या देवतेपाशी अशी सेना आहे प्रेत पिशाच्यांची, तर त्या देवतेपाशी जर तुम्ही भोग नैवेद्य वगैरे दिला आणि बोलला की आमच्यापाशी एक शिपाई दे, तर ते तो काय करतो, त्यातलाच एक चेडा तुमच्यापाशी देतो पाठवून शिपाई म्हणून तुमची मदत करण्यासाठी. तसेच काही तांत्रिक पण असतात की ज्यांना असे अतृप्त आत्मे त्यांनी पकडून ठेवलेले असतात, ते सुद्धा त्यांचा उपयोग करतात, करून घेतात. हे असं आहे एनर्जीचा खेळ आहे सगळा. सूक्ष्म शरीरातल्या जे सूक्ष्म शरीर आणि जे एनर्जी त्या वापरायच्या, म्हणजे चेडा वापरायचा असा प्रकार आहे. त्याला काही चेडा म्हणतात, काही ठिकाणी मुंजा म्हणतात. आता मुंजामध्ये ते लहान असतं ते, म्हणजे लहान लग्न होण्याच्या आधी मृत पावलेले असते, त्याची बी पावर प्रचंड असते. तर हे मुंजा नावाचा एक प्रकार त्यात असतो. आणि मुंजाला देवता, लहान मुंजा असला ना तर त्याला देवता आडवं येत नाहीत, कारण की त्यांच्या दृष्टीने पण ते बाळक असतात. त्या विषयी मी नंतर सांगेल की त्याला काय कसं काय ते, पण आत्ता सध्या विषय चेड्याचा चाललाय, त्याच अनुषंगाने सांगावं. पण तुम्हाला सांगतो, तर चेडा अशा देवतांपाशी सुद्धा मिळतो आणि चेडा हे तांत्रिक लोक सुद्धा वश करून ठेवतात. तर चेडा चालवतात कसा, तर ते चेड्याला भोग नैवेद्य देतात की बाबा हे काम कर, तुला हा भोग देऊ, ते काम कर तुला तो भोग, असं भोगाव तो चेडा काम करतो. तर चेडा त्रास माणसाला ज्या वेळेला होतो, चेड्याचा चालू, त्यावेळेला काय काय घडतं, त्या माणूस दचकून उठतो. त्याला जणू काय असं झोपल्यानंतर शरीरात असं कोणतरी प्रवेश करते का असं वाटतं, तो असं एकदम खडबडून असा जागा होतो रात्रीचा, पुन्हा पाय त्यात घसरल्यासारखं होणार त्याला, त्याला भयानक स्वप्न पडणार, काळ्या काळ्या आकृतींचा भास होणार त्याला. पुन्हा त्याच्या नोकरी धंद्यात, त्याच्या व्यापारात फटके चालू करतो. चेडा लय हुशार असतो मित्रांनो. समजा तुम एखाद्या व्यक्ती चेडा सोडला, सोडणार चेडा पहिल्यांदा त्या व्यक्तीकडे जातो स्टार्टला आणि बघतोय की ह्याच्यावर अटॅक करता येईल का. जर चेड्याच्या लक्षात आलं की ह्या व्यक्ती अटॅक करता येणार नाही, हा व्यक्ती बलवान आहे, आध्यात्मिक दृष्ट्या पावर बाज आहे आणि काही चांगल्या ग्रहांची दशा ह्याला चालू आहे, तर त्या टायमिंगला चेडा काय करतो, त्याच्या घरातल्या माणसांवर अटॅक करायचा प्रयत्न करतो. जर त्या व्यक्तीचं कुळदैवत स्ट्रॉंग असेल तर कुळदैवत काहीच करून देत नाही त्या चेड्याला, थोबाडीत देऊन माघारी देईल पाठवून. पण कुळदैवत जर वीक असेल तर मग, आणि जर बांधी तर घराची केली असेल तर चेडा काय करतो, जर बांधी केली असेल घराची, चेडा घरात पाऊल ठेवू शकत नाही. चेडा काय करतो त्या टायमिंगला, तुमची जी जनावरं आहेत दारात बांधलेली, तिथं तर काय तुम्ही घराच्या बाहेरच येत ना ती, तिथपर्यंत येऊ शकतो ना चेडा. तर चेडा तिथं जनावरांची हानी चालू करतो. पुन्हा जनावरांचं सुद्धा तुम्ही जर काही सुरक्षा केली असेल, काही वस्तू असतात काय, त्याला जर जनावरांना सुरक्षा तुम्ही प्रदान केली असेल, तर चेडा काय करतो, तुमचं इंजिन म्हणजे तुमचं ट्रक, ट्रॅक्टर, काय तुमची वाहनं आहेत, एखाद्या तुमचा काय व्यवसाय आहे त्या ठिकाणी नुकसान करायचा प्रयत्न सुद्धा तो करतो, बऱ्याच अंशी करतो पण नुकसान. तर असा चेडा कुठल्या ना कुठल्या माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न करतो. तर चेड्याचा त्रास बंद कसा करायचा ह्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो. चेड्याचा त्रास बंद करण्याचे प्रकार भरपूर आहेत. त्यातला एक प्रकार आहे की चेड्याला तुम्ही सगळ्यात सोपा प्रकार असा एखादा भगत गाठा, सगळ्यात बेस्ट पर्याय सोपा की बिनकष्टाचा, त्याच्यापाशी जा, त्याच्या चेड्याबरोबर डील करा, नाही का, की बाबा तुला काय पाहिजे काय नाही, एवढा भोग नाही एवढा. काही लोकांच्या अंगात पण येतो ना चेडा. तर ह्या शक्तींचं असं असतं एक वैशिष्ट्य, थोडक्यात तुम्ही त्यांचा सद्गुणच म्हणा, एक सद्गुणच आहे त्यांचा तो. ह्या शक्ती वचनाला जागतात, म्हणजे रघुकुली रीती सदा केली आई, प्राण जाये पण वचन जाई, वचन न जाई, अशा ह्या वृत्तीच्या ह्या शक्ती असतात. त्या वचनभंग करत नाहीत, माणसासारखं नाही त्यांचं. माणूस आज बोलला उद्या पलटल असं नाही त्यांचं. ते वचन एकदा दिलं की दिलं. त्यांच्याकडून वचन घ्यायचं, वचन घ्यावं लागतं की तुम्ही जाताल म्हणून, ही भोग दिल्यानंतर परत येणार नाही, अशी त्यांच्याकडून वचनबद्ध करून घ्यावं लागतं. वचन घेतल्यानंतर त्यांना भोग द्यायचा. पुढच्या व्यक्तीने जर जेवढा भोग दिलाय त्याला तुमच्या विरुद्ध पाठवण्यासाठी, त्याच्यात तुम्ही डबल भोग द्यायचा, डबल. त्याच्यामुळे तो चेडा तृप्त होऊन माघारी जातो, परत येत नाही. वचन घेतल्यावर तो काय परत येत नाही. पण काही वेळेला पाठवणारा असं पण करतो की चेडा मागं फिरलाच नाही पाहिजे, अशा पद्धतीने सुद्धा तो करतो. आणि तसं करण्याची पण काय काही जणांची टेक्निक असते. तर जर का तसं केलं त्या व्यक्तीनं तर त्याला उपाय एवढाच राहतो, एक तर चेडा बंद बंदी बंदिस्त करणे आणि तुमच्या स्वतःपाशी असलेल्या किंवा तुमचा जो गुरु आहे त्या गुरुच्या करवी जर तुम्ही केलं तर त्या गुरुपाशी असलेल्या शक्तीच्या अधीन तो चेडा करून टाकणे किंवा कुठल्या दुष्ट शक्ती ती त्याने स्वतःच्या सेनेत त्याला सहभागी करून घेणे, हा एक पर्याय असतो. आणि जर चेडा त्याला तयार होत नसेल तर चेड्याला भस्म करून टाकणे हा एक पर्याय असतो. दोन पर्याय आहेत, एक तर त्याला भस्म करणे, नाहीतर तुमच्या सेनेमध्ये सहभागी करणे, नाही तर त्याच्याशी सेटलमेंट करून त्याला आपलं छू जाव, असं हा एक प्रकार आहे मित्रांनो. तर हा आता ह्यात असं पण एक असतं की चेडा बऱ्याच वेळेला काही लोकांपाशी स्वतःहूनच येतो, साधकांपाशी म्हणतो की मला तुमची सेवा करायची. असं का म्हणतो तो? त्याची पण कारण मी तुम्हाला त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ मी बनवीन की असं का घडतं. तर महत्त्वाचा विषय हा आहे की चेडा असतो काही लोक त्याचा उपयोग करतात. चेडा हा तामसिक दैवत आहे, तामसिक शक्ती आहे आणि चेड्याचं पूजन करू नका असं साधू संतांनी सांगितलंय. तुम्ही देवतेचंच पूजन करा, दुर्गेचं करा, देवीचं करा, सूर्याचं करा, गणपतीचं करा, शिवशंकराचं करा, नाही का, विष्णूचं करा, गणपतीचं करा, अशा देवतांचं तुम्ही पूजन करा. तुमची मृत्यू पश्चात तुमची गती खराब होणार नाही, नाही का. चेड्याचं तुम्ही पूजन केलं तर तुम्हाला प्रेत पिशाचे बनवूनच हिंडावं लागणार आहे त्याच्या अवतीभोवती. बऱ्याच ठिकाणी मित्रांनो लोक काय करतात, देवीची पूजा करता करता ह्या चेड्यांची देवीची पूजा करता करता ह्या चेड्याच्या शक्तीच्या इतके हे होऊन जातात की त्यांच्या डोक्यात कंटिन्यू देवी सोडून तो चेडाच खेळत राहतो. त्यांचं सगळं लक्ष त्या चेड्यावर. जसं एखाद्या स्त्रीचं व्यभिचार झाल्यानंतर आपल्या पतीचं चिंतन करण्याच्या ऐवजी परपुरुषाचंच चिंतन करत राहते. तसंच मित्रांनो काय होतं, काही लोक सुरुवातीला देवीच्या भक्तीपासून करतात आणि नंतर देवीला फक्त नावाला ठेवतात, सगळं प्रेम चेड्यावर. काय झालं ना, माणूस देवीला भोगी एक वेळ ती देणार नाही, पण काय झालं की ती चेड्याला द्यावं लागतं म्हणणार, ते चेडा नाराज होईल. कशाचं चेडा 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 उठ म्हणल तेव्हा उठला पाहिजे, बस म्हणल तेव्हा बसला पाहिजे. त्याचं तुम्ही पूजन करत बसताय मूळ देवता सोडून. मित्रांनो, तुमच्या देवतेच्या पूजा पूजन करण्यामुळे जर तो आकर्षित होऊन आला असेल तुमच्याकडं, तुमच्या तपोबलाने, तर तो तुम्हाला घातक नाही येतो, कारण तुमच्या अंडर चालणार येतो, तुम्हाला भिवून वागणार आहे. पण तुम्ही त्यालाच पूजत असताल, चेड्यालाच जर तुम्ही पूजत असताल, चेडाच प्रसन्न करायचा प्रयत्न करत असाल, तर चेडा एक दिवस तुमच्या बोकांडी बसल्याशिवाय राहतच नसतो. आणि चेडा काय करतो, जो असे पण हरीचे लाल आहेत हो, चेडा घरी घेऊन येणार आहे, असे पण हरीचे लाल आहेत. सगळ्यात मूर्ख कॅटेगरी ती, कारण की चेडा तुमचं तर हानी करतोच आणि तुमच्या पुढच्या पिढीला पण तुम्ही नासवून टाकताय. अशा अभद्र शक्ती घरात आणून, घरापर्यंत आणण्याची शक्ती नाहीये मित्रांनो. घराच्या बाहेर काय असेल ते लांब तो टाक. मुळात तर माझं तर असं मत आहे की ह्या शक्तींना जवळच नाही केलं पाहिजे खऱ्या साधकांनी. चाल काय असेल ते देवीला तुम्ही सांगायचं, भैरवनाथाला सांगायचं, त्यांच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी होतील तेवढं चांगलं. क्षुद्र शक्तींपासून जेवढं लांब होईल, लांब राहता येईल तेवढं चांगलं. क्षुद्र शक्ती जर आल्या तुमच्यापाशी साधण्यातनं तर त्यांना सांगायचं आमच्या देवतेच्या अंडर चाला, आमच्या देवतेच्या सेनेत चाला, आम्ही तुमच्याशी काय थेट कॉन्टॅक्ट ठेवणार नाही ना काय ठेवणार आहे. आमच्या देवी आमच्या देवतेला आम्ही नैवेद्य दाखवू, नैवेद्य तिथनं उचलून बाहेर टाकल्यानंतर ना तो काय असेल ते अधिकार तुमचा. जो प्रसाद म्हणून तुम्ही खाणार आहे तो खाली सांडल वगैरे इकडे तिकडे तो त्याच्यावर अधिकार तुमचा तुम्ही घ्या, नाही का. अर्काट मार्काट उष्ट, परंतु तुम्ही चेड्यांपासून दूर राहा असं मी माझ्या जे माझ्या मार्फत जे काही साधना करतात त्यांना मी हाच सल्ला देत असतो की नैवेद्य देवतेला दाखवायचा आणि देवतेला दाखवून जे कडने दहीभात आपण शिंपडतो चेड्यांना सांगायचं, हिथं जे काही दुष्ट शक्ती त्यांना सांगायचं तुम्ही ह्याच्यावर तृप्त व्हा, स्पेशली तुम्हाला काय मिळणार नाही आमच्याकडून, मिळेल तर हेच मिळेल, नाही तर फटके मिळतात, दुसरं काय मिळणार नाही तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. कालीच्या नाम कालीचं नाम आपण करून घेतोय, त्याच्याशी जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल नामस्मरणाच्या ग्रुपमध्ये तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, मी तुम्हाला काली नामाशी घेतो जॉईन करून. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.